येई बा.
दिगंबरा येई वा दत्ता अवधूता येई वा.
दिगंबरा येई वा दत्ता अवधूता येई वा.
दिगंबरा येई वा दत्ता अवधूता येई वा.
सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं साक्षिभूतं
भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि. नित्यशोधं
निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ति
पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं
गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादिर्नादिक्षे गुरुपरं दैवतं
गुरुपरं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ
महाराज की जय.
मद्याच्या दुकानात एकदा पातला दत्त राक्षस ती जाणत विप्राप्रत सांगतशी.
काच्या?
मद्याच्या.
हा, दारूच्या. दारूच्या दुकानामध्ये काय आले?
दत्त पातला म्हणजे एकदा पातला दत्त राक्षस ते जाणत विप्राप्रत सांगत असे.
हा, बरोबर.
म्हणे विप्रा त्वरे जावे श्रीच्या पदी लागावे मागे पुढे न पावे तरीच गोवेल पद त्याची.
हा, मग त्यानं आता तो पिशाच वेश धरून दत्तात्रय प्रभू आले होते. मग त्या मद्याच्या दुकानात गेले जाणून बुजून, म्हणजे वाटावं की त्याला देव होय वाटू नये, राक्षस होय वाटावं, असं काय वाटावं म्हणून देवलीला करू लागले. मग त्याला सांगितले, वा तू आता सोडू नको.
भूतानं बघलं.
हा.
भूतानं बघले वाटाले.
हा.
याला चांगलं वाटाले.
याला सांगलं की ते त्याला म्हणले नव्हते काय बाबा मला दत्ताची भेट करून दे.
भेट करून दे म्हणून.
हा, मग त्यावेळेला मग ब्राह्मणाला कोणी सांगली.
त्या ब्राह्मणाला उन्मतास उन्मतसा मद्यापदी जो फिरे त्याचे चरणी लागे नीचे करुणी न करी म्हणे अनुमान.
मग ते उन्मताप्रमाणे दाटून तरी लीला करू लागले देव. मग यानं सांगितलं, भूताने म्हणले हेच होय म्हणले दत्ता महाराज, आता तू चरण सोडू नको म्हणल्याच्या नंतर मग तू जास्त जास्तच त्याला भेडू लागले देव, पण याने काय ते चरण सोडणार गेला म्हणून.
ऐकुनी विप्र धावते तसाची देखिला उन्मत दुर्गंधांग मक्षिकाव्रत म्हणे हा अवधूत होय की.
माझा पाहिलं ब्राह्मणानं अंगाला सगळी दुर्गंधी वरी माशा घोवा माशा पडलेल्या, वेस का कुचळ वानाचा येस धरलेला की जसे काय वाटावं की त्याला कोणाला बघतात त्याने किसळ वाटाव, अशा प्रकारचं देवाचं स्वरूप देवानं धारण केलं म्हणले. मग आता हाच प्रत्यक्ष अवधूत आहे असं समजून मग तो ब्राह्मण देवाचे पाय धरले त्या.
आदी जातीचा भूते तया काय ठावा दत्त, लोक हसतील हसतील निश्चित पाय धरिता मद्यप्याची.
मग आधीच भूत त्याला काय माहित आहे दत्त म्हणले, त्याचा विश्वास बसना गेला, याला शंका आली वाटायला. हा, आणि लोक हसतील म्हणले की दारू पिदाड्याचे जर पाय धरले तर लोक हसतील, असं बी त्याला काही शंका वाटावं, असं काही विचार. हा,
मने विकल्प येता असा दत्त गुप्त झाला सहसा, विप्रतळे जसा मासा म्हणे कसा मी दुर्दैवी.
असा संग विकल्प मनामध्ये त्या ब्राह्मणाच्या आला. भूतानं तर सांगले मला ते दत्त होय त्याचे पाय सोडू नको. याचं तर रूप म्हणाला नुसत्या घोमाशा वास दुर्गंध यायला म्हणला, आणि पुन्हा एवढं येऊन दारू पिऊन मस्त मदन मस्त दुलार आहे म्हणला, धुंद आहे म्हणला मध्यामध्ये. मग लोक याला काय म्हणला ते आधीच भूत, आणि त्याला काय कळलं दत्त म्हणला. मग लोक हसतील म्हणला दारू पिणाऱ्याचे ब्राह्मण पाय धरावे मला येड्यात काढते, असा त्याच्या मनामध्ये विकल्प आला. विकल्प येण्याबरोबर दत्त वस्तू त्या ठिकाणी नाहीशी झाली.
जरी असता हा उन्मते तरी न होता गुप्त, राक्षसी हाची दत्त म्हणून निश्चित दाविला.
माझा या राक्षसाने ते दाखवलं म्हणे हा खरं खरंच यानं उन्मत असला आणि मी ज्याला कल्पनेतून ज्याचं मी स्वरूपाचं या ठिकाणी कल्पना केलो ते जर स्वरूप असलं उन्मत्तपणाचं साधं मनुष्याचं तर हा गुप्त झाला नसता म्हणजे हा प्रत्यक्ष त्याने दाखवले ते सत्य होय आणि माझी या ठिकाणी चूक झाली कल्पना करून आणि तोच अवधूत आहे असं मग त्याला वाटू लागलं.
कसे माझी दुष्ट वासना कसा दाऊ भूतावना, पत्नी म्हणेल भक्तिहीना कामी विधाना दौडी.
आता काय करू म्हणला, की काय मला दुष्ट वाटना सुचली म्हणला आणि मनामध्ये मला विकल्प आणलो म्हणला. आता पत्नी म्हणेल म्हणले की देवाला तुम्ही दौडून लावल्या आणि अनायासे देव प्राप्त झाले तू त्या मी त्याला दौडून लावल्यावर म्हणेल म्हणले. आता तू मनाच्या मनामध्ये आपला खेद करू लागला.
असा तप्त होऊन विप्राला परतून भूत म्हणे धिक्कारुणी तुझा मदवचनी न विश्वासी.
अरे म्हणलं मग आता आलं तो लहान वदन करून सनी वापस आलं. आल्याच्या नंतर ते भूत म्हणलं अरे अरे म्हणले त्या धिकारून हॅट धिक तुझ्या जिन्याला म्हणले काय म्हणले माझ्या वचनावर विश्वास नाही तुझा, म्हणून त्याने बी धिक्कारून बोललं त्याला.
असो पुन्हा अजून ए दत्त धावीन दुरोनी सावधान होऊन लागे चरणी धीरानी.
तर असं म्हणले झालं ते झालं, पुन्हा एक बार तुला दुरून त्याचं दर्शन करीतो म्हणले आणि तो सावधान होऊन सनी म्हणले ऐक म्हणले आणि त्याला सोडू नको म्हणले चरण.
मग काही काळ गेल्यावर ए समशानी खेळे योगेश्वर हाक मारून असुर विप्राप्रती सांगतशी.
झालं काही दिवस गेले मधात, गेल्यावर मग स्मशानामध्ये दत्तात्रय प्रभू खेळ करू लागले. मग त्या असुरानं सांगितलं हाक मारून आणि म्हणले बाबा पाय म्हणले तिथं क्रीडा करायला देऊ दत्तात्रय प्रभू, आणि जाय म्हणले तर तू जाऊन काय कर, त्यांचे चरण सोडू नको आणि तो प्रत्यक्ष दत्तात्रय प्रभू आहेत म्हणले.
तुझा देव समशानी बसून अंगी धूळ माखून बरोबर कुत्रे घेऊन करी क्रीडन कौतुकी.
आणि पाय म्हणजे तुझा देव त्या ठिकाणी स्मशानामध्ये, त्या स्मशानातले ते भभूती अंगावर धूळ अंगावर घ्यायलेत आणि सोबत त्याच्या कुत्रे आहेत म्हणले, आणि तुझा पाय म्हणले तिथे बसलेले आहेत म्हणले.
तो जाणे आत्मा राम आत्मक्रीडा उत्तम, ज्या भजनी मुनिसतम मुक्तिधाम तेची जाणे.
आणि तोच जाणे जे म्हणले आत्म्याचा आत्मा राम जर कोणी असेल तर ते देव आहे, म्हणून ते मुनी क्रीडा त्या ठिकाणी करत आहेत आणि कोणताच मनामध्ये संकल्प विकल्प न येऊ देता तू जाऊन त्याला शरण जाय असं सांगितलं.
जाणावया तयाची गती भूताची काय शक्ती, मी पूर्वी केली भक्ती म्हणून युक्ती सांगतो.
मग आता याला आणि काय काय विकल्प?
नाही नाही, भूत म्हणाले अरे तुला भूताची काय शक्ती आहे म्हणते मला सांगायची, आणि म्या काय
हा. हा, मग काय ताकद आहे म्हणते ते देवाचं स्वरूपाचं वर्णन करायला. पण पूर्वी मी देवाची भक्ती केलो म्हणून त्या संस्काराने मी एवढं तुला सांगायला बुवा म्हणले, म्हणून तू त्याला जाय शरण देवाला म्हणले.
म्हणून मग मी भक्त असून विप्राचा केला अवमान, त्या पापी असा होऊन राहिलो तरी स्मृती अशी.
आणि मी परम भक्त होतो म्हणला, ईश्वराचा देवाचा भक्ती केलो म्हणला पूर्वी, तरी भक्त असून एका ब्राह्मणाचा अपमान केलो म्हणून हे मला त्याचं कर्माचं फळ हे मला या योनीमध्ये असं भोग पडावं लागलं म्हणून ते म्हणू लागले.
मग विप्र जाय समशानी दत्त मारी आस्ती घेऊन, मरण भय पळे सदनी भूत निर्गोचने वधे तया.
आणि मग आता त्याला गेल्याच्या नंतर मग ते धुळीनं मागले आहे कुत्रे जवळ हातात, आणि मग हे त्याच्या जवळ जाय गेले की देव तिकून हाडाचे खांडकं होते ते पडलेली माणसाचे, ते घेऊ घेऊ याला फेकू फेकू मारू लागले. मग ते भूत लागलं माग म्हणून हा का मनुष्य कल्पना बुद्धी, आणि हे पळू लागलं. आणि मग भूत हे जे होतं याला देवाची ओळख सांगलेलं याला धिकारू लागलं.
मिथ्या भूत देहा भुलून पाप्या देवा देशी सोडून, तथापि दावितो अजून यापुढे जाण दैव तुझी.
अरे म्हणला पाप्या, अरे दुष्टा म्हणला, अरे तुला म्हणला मी दोन वेळेस दाखवलो म्हणला, आणि मिथ्या भूत काहीतरी म्हणून मनामध्ये कल्पना करून पळालास म्हणला, अजून एक बार तुला मी दाखवतो म्हणला, याच्या पुढे तू दैव जाणेन तू जाणेन बस म्हणला, मी वचनातून तुझ्या म्हणला आता खुशी म्हणला तुझी, तुझं दैव आणि तुझं काय तू जाणे म्हणला.
दोनदा झाले. मग पुन्हा एके दिनी समशानी मृत खर मास तोडून कुत्र्या कावळ्या देट वाटू वाटून त्या पाहुनी प्राती जाणवी.
आता पुन्हा दुसऱ्या तिसऱ्या बार मग त्या भूतानं त्या ब्राह्मणाला म्हणल्याप्रमाणे दाखिला देव, तर गाढव मेल होत, त्या गाढवाचा मांस तोड खांड करून कुत्र्याला कावळ्याला वाटू वाटू टाकालाय. आणि हे बघायला हे असं ते देव तिथे दिसायला, हे गाढव मेलेलं आहे आणि त्या गाढवाचा मांस देव तोडालेत आणि ते कुत्र्याला कावळ्याला टाकालेत. अशी त्याला चलिंतर त्या ठिकाणी देवाला दाखिलं, मायेनं देवाच्या मायेनं दाखिलं. आणि पाय म्हणला ते होत म्हणला आता, आता मात्र म्हणला तुझी मर्जी, आता तुला हे तिसरी बार होय म्हणला, तुझं इतक्याशी तू दैव जाणे म्हणला आणि देव जाणे, आता मी काय तुला पुनरुपी दाखवणार नाही म्हणला.
पत्नी म्हणे वा सादरे विप्र म्हणे मी न सोडी धीर, भूत म्हणे जरी योगेश्वर देईल वर ते.
आणि मला हेच योगेश्वर तुला वर देईल म्हणला. पत्नी म्हणली धरा वा सादर वा म्हणले, आता सावधान वा म्हणले. मग हे विप्र ब्राह्मण म्हणला आता मी काय धीर सोडणार म्हणला, मी आता धटमन करून जातो म्हणला आणि पाय धरतो म्हणला.
दृश्य श्रादी द्यावया क्षण आलो तुम्ही घ्यावे आमंत्रण, असे मागावे वरदान विप्रतास्तु म्हणून निघाला.
हा मग आता त्या ठिकाणी गेला आणि जाऊन सनी म्हणला तुम्हाला पित्राचं आमंत्रण द्यासाठी मी आलो. पित्र चालू होता, आता पित्राचा दिवस आहे, पित्रश्राद्ध चालू, पितरपाठ चालू आहे. ब्राह्मण गेले जाऊन सनी देवाला म्हणले आता बाबा म्हणले तुला देवा तुम्हाला माझं पितृश्राद्धीचा अवतार आहे द्यासाठी मी आलो म्हणून म्हणला ब्राह्मण जाऊन.
स्मशानी विप्र येऊन तशीच मूर्ती पाहून जाऊन दृढ धरी चरण न सोडी ताडन करीत आहे.
मग आता पाहिलं मग ब्राह्मणाला आता पक्क पाय धरले, कितीही मारलं देवान तरी मग काय पाय सोडणार गेला.
म्हणे दत्त का पाद धरिशे विप्र म्हणे आलो क्षण वा द्यावयासी, येरू म्हणे भ्रष्टाशी का देशी श्राद्धे क्षण हे.
अरे बाबा म्हणले द्या का पाय धरलास, का पाय धरलास म्हणले. काय नाही महाराज तुम्हाला मी पित्राचं श्राद्धीचं अवतान देण्यासाठी आलो. अरे म्हणले मी असा दुष्ट मती म्हणले मला कस काय अवतान द्यायलास, तू कस काय अवतान द्यायलास म्हणले पित्राचं श्राद्धीचं मला कोण्या पवित्र ब्राह्मणाला दे, मला काय देतोस असं म्हणून त्यांनी त्याला मारू लागले.
मी धर्म अधर्म वर्जित विप्र म्हणे हे येतात महात्मा तू समर्थ तुला किमर्थ धर्माधर्म.
आणि अरे मी धर्माधर्माच्या विरुद्ध आहो म्हणला, मी धर्म जाणत नाही काय नाही म्हणला, मी अधर्म पुरुष आहो म्हणला पापी, आणि तू मला कशाला अवतान द्यायलास. मग ते गोष्ट सत्य आहे महाराज म्हणले, तुम्ही धर्माच्या आणि अधर्माच्या पलीकडे असता म्हणले, प्रत्यक्ष महात्मा तुम्ही आहात, ही गोष्ट तुमची सत्य आहे म्हणले.
हसोनी यो मत म्हणे दत्ते निज स्वरूप दाखवीत, कुत्रे होती श्रुती मूर्तिमंत वायस होत होत शास्त्रे
मला त्या ठिकाणी कावळे कुत्रे झाले होते, तर त्या ठिकाणी मूर्तिमंत कुत्रे वेद त्या ठिकाणी झाले आणि श्रुती म्हणून ते कावळे झाले आणि प्रत्यक्ष दत्तानं आपलं स्वरूप त्याला दाखवले.
योगभूमी दिशे स्मशान पाहता चकित झाला ब्राह्मण, म्हणे दत्त म्हणे होता माध्यान स्नान करून येतो मी.
आणि योगभूमी दिसू लागली. मग ते स्मशान भूमिका जी होती तर त्या ठिकाणी प्रत्यक्ष योग भूमिका त्याला दिसू लागली. मग माध्यानाच्या वेळी दुपारच्या वेळी स्नान करून मी तुझ्या इथं पितृश्राद्धी जेवण करण्यास येतो असं देवानं सांगितलं.
पंक्ती योगे आशील ब्राह्मण तरीच मी करीन भोजन, विप्र तथास्तु म्हणून वंदन करून घरी आला.
मग आता पंक्तीच्या माझ्या पंक्ती योग्य भोजन असेल तर मी त्या ठिकाणी जेवण करेल, नाही तर मी जेवण करणार नाही. काय करू नाही महाराज म्हणजे जशी तुमची इच्छा या म्हणजे.
राक्षसा प्रती येऊन सर्व सांगे वर्तन, पंक्ती योगे ब्राह्मण आणू कोठून शोधून या.
आता सांगितलं ब्राह्मणाला, आता हे भूतच त्या ब्राह्मणाचा गुरु झाला होता. मग त्याला विचारले येऊन त्या म्हणले आता कसं करू बाबा म्हणले. महाराज म्हणले की पंक्ती योगी ब्राह्मण असले तर मी भोजन करेल. आता पंक्तीच्या योगी मी ब्राह्मण कुठून आलो बाबा, आता तूच उपाय सुचव म्हणले.
भूत बोले अग्नी आदिते पंक्ती योगे असती तथे, तुझे झाले सत्य माझे अगत्य स्मरण करिया.
अरे बाबा माझा अगत्य म्हणले नित्य स्मरण कर तू, तुला काय संकट आलं तर माझं स्मरण कर म्हणले, तुला काय वेळ कोडच पडलं तर मला माझं ध्यान कर म्हणले आणि मी तुला सुचवतो म्हणला भूत. आणि ते काय म्हणले अग्नी आणि आदित्य म्हणले सूर्य आणि अग्नी हे झालं म्हणले, ते पंक्ती योग्य सात म्हणले दोन्ही झालं तो काम म्हणले. मग त्या ठिकाणी अग्नी ठेव, प्रत्यक्ष सूर्य तर राहतेच, दत्तात्रय भोजन घाल म्हणले, संपलं गोष्ट म्हणले.
विप्रसदन येऊन कार्य प्रती सांगे सर्व विस्तारून, ती अत्यंत दृढ होऊन पाक करून ये राहिली.
मग आता सांगितलं आपल्या पत्नीला ब्राह्मणानं, मग तिने बी स्वयंपाक सगळं काय पद्धतशीर सगळं काय पित्रसराधीचा जो स्वयंपाक होता तो सर्व केला. आणि मग त्या ठिकाणी ब्राह्मणा भूताला तर सुचीलच होतं म्हणजे पंक्ती योगी ब्राह्मण कोण, याला ते कोण समजत नव्हतं, पण ते भूतानं त्याचा अर्थ करून सांगितलं म्हणजे सूर्य प्रत्यक्ष आणि अग्नी दोन झालं म्हणजे तुझं काम, पण जरी कोडं पडलं तरी मला ध्यान कर म्हणले माझं. मग यानं त्या प्रमाण सगळं काही केलं.
तो मध्याने पातले दत्ते म्हणती अजून विप्र न दिसत, विप्र रेखुनी स्वरूप अद्भुत पाहे विस्मित होऊन या.
अरे बाबा आले देव, देवाला म्हणजे अजून ब्राह्मण दिसत नाहीत बाबा म्हणले. मग विस्मित होऊन पाहू लागले, आता मी त्या ठिकाणी नाही. मग ती बघू लागली. हा
तव पत्नी आसन देऊन म्हणे करावे उपवेशन, सत्वर येतील ब्राह्मण तथास्तु म्हणून दत्त बसी.
मग आसन टाकले, महाराज म्हणले तुम्ही बसा म्हणले, थोड्याच वेळामध्ये ते ब्राह्मण येतील म्हणले तुमच्यासोबत, तुम्ही काय त्याचं हे करू नका, बरं आहे म्हणे, हरकत नाही. बसले देव.
पत्नी बाहेर येऊन सूर्या प्रार्थी हात जोडून, तू सर्वात्मक कसे पनंदन जीवा चेतन करीशी तू.
तू कश्यप नंदन सर्व जीवाला चेतना देणारा, ऊर्जा देणारा हे सूर्यनारायणा प्रत्यक्ष दत्तात्रय प्रभू तुमची वाट पाहत आहेत आणि त्यांच्यासोबत तुम्हाला जेवण भोजन करायला या म्हणून सूर्याची आराधना त्यांच्या त्या पतिव्रता असणाऱ्या पत्नीने केली.
ब्राह्मणाचे तू दैवते रूपांतरे होऊनी तवरित, साधिक्षण घ्यावा निश्चित अत्रिसुत वाटे पाहतसी.
आणि तुम्ही ब्राह्मणाचे दैवत आहात म्हणजे प्रत्यक्ष अग्निहोत्री ब्राह्मण राहतात आणि सूर्य आणि अग्निदेव ब्राह्मण दोन्ही ब्राह्मणाचे दैवत आहात. म्हणून त्या ठिकाणी तुम्ही आता सगुण वेश धारण करून या ठिकाणी प्रत्यक्ष अत्रिसुत म्हणजे दत्तात्रय प्रभू वाट पाहत आहेत आणि तुम्ही भोजनाला येऊन शीघ्र गतीने बसा आणि या, अशा प्रकारची सूर्याला विनंती केली त्या मातेने.
असे प्रार्थना ऐकून विप्र रूप घेऊन सत्वर उतरला अरुण तयासासन देई सती.
आणि आता प्रत्यक्ष अशी त्या पतिव्रते मातेची प्रार्थना ऐकली आणि प्रत्यक्ष सूर्य ब्राह्मणाचं रूप धरून त्या ठिकाणी तो उतरला.
दत्त म्हणे शेड दैवते दर्शन श्राद्ध दृश्य श्राद्ध हे निश्चित, तीन विप्र पाहिजे तर तिसरा येतो म्हणे सती.
आणि म्हणले या ठिकाणी ते दृश्य श्राद्ध आहे बाबा म्हणले आणि निश्चित या ठिकाणी तीन ब्राह्मण पाहिजे. तर महाराज म्हणले हरकत नाही, तिसरा बी आलाय म्हणले.
अग्निशाळेत जाऊन प्रार्थी सती हात जोडून अग्नी ते ग्रहपती म्हणून प्राक प्रख्यात होशी क्रमाध्यक्ष.
मग ते सती त्या स्वयंपाकगृहामध्ये गेली. गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी अग्निदेवताला नमस्कार केला आणि तू गृहपती आमचे आहेस म्हणले, म्हणून म्हणले तुला आमचं विनंती आहे देवा अग्निदेवता. आणि आता त्या ठिकाणी अत्रुषी अनुसया माईचा जो सुद्ध दत्तात्रय प्रभू भोजनासाठी थांबलेले आहेत आणि तुम्ही भोजनाला चला असा विनंती केली.
तुला असो ग्राचे लाजे तू होऊनी द्विज साधिक्षण घे आज योगी राज वाट पाही.
म्हणून आमच्या ग्रहाची लाज तुला आज असू दे, आमच्या ग्रहाची लज्जा, आमची इज्जत राख आणि या ठिकाणी इज्जतीचं रक्षण करा आमच्या ठिकाणी आता, आणि तुझ्याशिवाय आमची लज्जा राखणारा कोण आहे म्हणून सनी असं विनंती केल्यावर अग्नी बी त्या ठिकाणी मनुष्य ब्राह्मण रूप धरून गेले.
असे प्रार्थिता अग्नी विप्र होऊन देवस्थानी बैसला येऊन विप्र संकल्पादी करून केले श्राद्ध यथाविधी.
बस बसले. मग विप्रानं मग ब्राह्मणानं संकल्प केला यथाविधी, सर्व स्वयंपाक पात्रावर वाढला संकल्प केला आणि देवाच्या सोबत ते बसले. सर्व भोजनाला सुरुवात झाली.
तीन विप्र तृप्त झाले पितर सद्गती ते पावले. द्विजय अष्टोत्तर शतनामे स्तविले दत्ता वंदिले प्रेमानी.
माझा ते झालं, तिन्ही पात्रावर त्या ठिकाणी जेवले. मग अग्नी तृप्त झाला, सूर्य तृप्त झाला, दत्त तृप्त झाला, पित्र प्रत्यक्षात तृप्त झाले. म्हणजे
विप्र म्हणे माझे मते अल्प जरी माझे मनी विकल्प देवा तू सत्य संकल्प माझे निर्विकल्प मन केले.
देवा म्हणले माझ्या अंगी मी मंदबुद्धी देहबुद्धी भावनेनं म्हणले अल्पमती आहो, माझ्या मनामध्ये काही संकल्प विकल्प उठला म्हणजे, परंतु तू संकल्प विरहित असणारा दत्तात्रय प्रभू माझा गुन्हा, माझा असणारा हा अपराध तुम्ही क्षमा करून माझा संकल्प सिद्धीला नेला देवा तुम्ही म्हणले.
धन्य हे माझे नेत्र, हे रूप पाहुनी झाले पवित्र. हे धन्य माझे गात्र, कुलगोत्र पवित्र करिया.
धन्य धन्य देवा म्हणले माझे हे नेत्र आणि या चर्मदृष्टीने मी तुझं स्वरूप पाहिलो, धन्य नेत्र झाले, म्हणून आता हे माझे कुळ गोत्र सर्व काही पवित्र करा, अशा प्रकारचे ब्राह्मण त्या ठिकाणी देवाला विनंती करू लागला.
मी तो का पदार्थ तुम्ही भगवान समर्थ, पूर्ण केले मनोरथ झालो कृतार्थ कुळास.
मी हा जीव पदार्थ मनुष्य म्हणले, परंतु तुम्ही सर्व काही देवा मला पवित्र केलात, हा कुळ पवित्र केलात, धन्य धन्य म्हणून त्या ठिकाणी देवाची त्या आभार मानून तो देवाला नम्रतेने नमस्कार करू लागला ब्राह्मण.
राक्षसाच्या वचने करून देखिले म्या हे चरण, दत्त म्हणे रे ब्राह्मणा तू राक्षस जाण भक्त माझा.
आणि या राक्षसाच्या या भूताच्या वचने करून देवा मला तुमचे हे चरण मला प्राप्त झाले, नाही तर एरवी मला तुमचं दर्शन झालं नसतं. अरे ब्राह्मणा म्हणजे तो राक्षस नाही ना किंवा भूत नाही बाबा, तो माझा भक्त आहे म्हणजे.
दुर्दैवे दुर्गत झाला हे उच्चिष्ट दी त्याला, तूही जाईल सद्गतीला घे मुक्तीला स्त्रिय सह तू.
आणि काहीतरी त्याच्याकडून का पूर्वी माझा भक्तच होता, परंतु त्याच्याकडून दुष्कर्म घडलं. दुष्कर्म घडल्यामुळे त्या पापाच्या कारणास्तव त्याला ते त्या भूता योनीमध्ये जावं लागलं प्रेता याच्यामध्ये. आता काय कर म्हणले, माझा हा उचिष्ट ताटावरला जो प्रसाद उरलेला आहे त्याला दे म्हणले, त्याची सद्गती होईल म्हणले, ते बी त्याचे बी पाप नाहीस होऊन तो बी सद्गतीला जाईल म्हणले.
माझी भक्ती दुर्लभ जाण ती तुला मिळाली दैवे करुण, दैवे करुण तू ये परभोग भोगून सायुज्य निर्वाण घेशील.
माझा त्या ठिकाणी तुला काहीतरी पूर्वी कुवार पुण्य आहे तुझं जन्मोजन्मीच, म्हणून तुला हे माझी भक्ती मिळाली, म्हणून तू बी सायुज्यता पदा येशील बाबा म्हणले. पूर्वापान या ठिकाणी सुख अपार सुख भोगून शेवटी सायुज्यता पदाला येशील तुम्ही, असा आशीर्वाद त्याला दिला.
असे म्हणून श्री दत्त विद्या परोपकारार्थ देत काम विमान दे सविता सभ्या भागे संपदा अग्निया.
माझा त्या ठिकाणी असं म्हणून दत्तात्रय प्रभूने त्याला विद्या दिली, अग्नीने त्याला संपदा दिली आणि सूर्याने काही त्याला धनदाय दिले दिलं, सर्वांना असा भरभरून आशीर्वाद त्या ठिकाणी दिला त्या ब्राह्मणाला.
अग्नी घेऊन तिघे जाते, आज्ञा घेऊन तिघे जाते प्रदत्ताची ती चिंती उचिष्ट शनी राक्षस गती ते जीवन मुक्ती स्त्री पीकवर स्त्री स्त्री कविता.
माझा ते अग्नी काय घ्यायला तर तिने बी देव देवा आज्ञा घेऊन त्या ठिकाणी विप्राला आशीर्वाद देऊन निघून गेले. गेल्याच्या नंतर दत्तात्रय प्रभूच्या सांगण्याप्रमाणे जो काही दत्तप्रभूच्या ताटीचा जो उच्चिष्ट प्रसाद होता तो त्या राक्षसाला त्याने नेऊन दिला.
करिता मीमांसोक्त कर्म विप्रा मिळाले अलभ्य शर्म शास्त्राचे जो जाणील जाणील वर्म सर्व कर्म फळ घेतू.
आता हे पहा म्हणले, निमासा कर्म तो करणारा ब्राह्मण होता, परंतु त्याच कर्माच्या फळातून याला दत्तात्रय प्रभूला भेट झालीत म्हणले. तिथूनच तिथे ते त्याच्या अंगी ते नीतिमत्ता होती म्हणून तो त्या ठिकाणी पावला म्हणजे भेट झाली त्याला. आणि त्याच्याकडून त्या भूताचा बी उद्धार झाला, ते बी नाही निघून गेला बाबा म्हणजे त्याला सद्गती प्राप्त झाली.
इति श्री परमहंस सिद्धांत वासुदेवानंद सरस्वती श्री दत्तात्रय महात्मे नवमाध्याय गोडा सद्गुरुनाथ
महाराज की आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश
जय. उजळल्या ज्योती गाती
गाती भक्त जन आनंद गरजती. आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती. जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सगळा
जय देव सगळा जीवातारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाचे सारे आकार निराकार
राहून पर
माया चैतन्य रचला संसार पिंडे या ब्रह्मांड
अवघा
जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सगळा जीवातारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
कल्पिता ब्रह्म मायिकी सकळ मिथ्या प्रपंच
जैसे आबाळे
मृगजळ संसार भ्रांतीचे पडळ आत्मा राम शरण
आत्मा राम शरण
परब्रह्म केवळ. जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा
जय देव सगळा जीवातारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज दत्ता प्रभु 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 दत्ता प्रभु.
की जय.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज आपले अनुसया माई की जय.
की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज की जय.
समर्थ बाळगीर
जगमित्र बाबा की जय. दत्तात्रय महाराज देवा देता देता
की जय. देवा देता देता
देवा देता देता देवा देता देता
देवा देता.